हे असं का आलं?
शांत माझ्याकडे घ्या, मागचा कॅमेरा दाखवा.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज कुठं चाललोय आम्ही. गाडी चालवतो सर आमचे. सर, कुठं चालले हो?
गावाला.
गावाला चाललो. कशाला?
चाललो जरा काम आहे तर. रक्षाबंधन नाही का उद्या?
होय.
रक्षाबंधनसाठी चाललो.
बर. तर आता आम्ही चाललोय गावाला. आता वाजले 6. 4 वाजता उठलो होतो, हे की नाही? हिला पण 4 वाजता उठवलं, आंघोळ वगैरे केली, चहा पाणी केली. आता आम्ही चाललो मम्मीकडे, आहे ना, मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जाऊया, खूप रोटी खाऊ.
मामाच्या गावाला चाललो.
तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही थांबलेलो तिथं जेवायसाठी आणि बघा मस्त हॉटेल आहे इथं. इथं बसली पूजा आणि इथं बसली आमची चिऊ. तू काय मागवलंस? काय मागवलंस?
मिसळ पाव.
मिसळपाव खायची.
मिसळ पाव खाऊन झाल्यावर ना
मिसळपाव खाऊन झाली आईस्क्रीम खायची. तुला काय खायचंय?
माझा वडापाव आणि डोसा.
वडापाव आणि डोसा.
वडापाव आणि डोसा.
वडापाव खूप छान लागतो.
आपण तुला माहिती आहे का, दिवाळीत जाताना सुद्धा या हॉटेललाच थांबलो होतो.
दिवाळीत नाही, मधनाला आलतो.
दिवाळी झाल्यावर हां, आम्ही नोव्हेंबरमध्ये चाललो होतो तेव्हा सुद्धा ह्या हॉटेलला थांबलो होतो, कारण इथालचा वडापाव हिला खूप आवडला होता.
हाय बाबा, अंकल आले होते आपले.
वडापाव खूप छान आहे इथला, मिसळपाव पण छान आहे. आम्ही पुण्यातून आलो. पुण्यात पण वडापाव खूप फेमस आहे प्रत्येक ठिकाणी, पण त्याच्यापेक्षा पण चांगला वडापाव इथं लागला आम्हाला, म्हणून आम्ही इथं वडापाव खायला थांबलो. मिसळपाव पण आहे, ठीक आहे, छान आहे. तू किती खाणार मिसळपाव?
चार.
4 मिसळपाव. हो,
चार पाव.
बघा, यांची मिसळ पाव आली आणि माझा वडापाव आला. डोसा बाकी आहे अजून.
सांगते इथं दोन पाव,
आणि आत्यानी चपात्या पण बनवून दिल्या होत्या. छान आहे का?
पप्पाला पाव नाही आवडत.
असं सांगते इथं दोन पाव दिले, कांदा लिंबू.
पप्पाला पाव नाही आवडत म्हणून चपात्या खाल्ल्या.
2 पाव, कांदा, लिंबू, मिरची.
काय म्हणले तू?
लिंबू.
कशी
बघू दे ना मला खाऊन.
छान आहे. ते बाहेरचं खात नाहीत पाव, म्हणून यांना आत्यानी चपात्या बनवून दिल्यात.
मला पाव नाही आवडत.
इथं आला आहे माझा डोसा.
तर बघा आमचे झाले जेवण. हा पुणे जाणारा, हा नगर जाणारा रोड आणि ही हॉटेल छान आहे, मस्त चव आहे. हे तर बसले,
नाश्ता झाला आहे, आता निघायचं. नाश्ता झाला म्हणलं खायला.
आता निघायचं आहे आम्हाला.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, काल आम्ही आलोय गावाकड, तर डायरेक्ट मामाच्या घरी आलोय बघा. कारण की तुम्हाला दाखवलं होतं ते मुलाला एकदा ॲडमिट केलं होतं मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये, तर तो काल एक्सपायर झाला. त्याच्यामुळं डायरेक्ट मला इकडंच यावं लागले. त्यांनी काल काही व्हिडिओ घेतला नाही मामाच्या घरचा आणि आज म्हणलं थोडासा व्हिडिओ तुम्हाला पण सांगावा. आणि बघा, मामाच्या घरी पेरूचं झाड किती आहे. लय पेरू आलेत बघा त्याला. पण मागच्या कॅमेऱ्यात दाखवते.
आपला तिकडं काढ. घरी गेला हो.
हो. इथं रेंज पण नाही व्हिडिओ टाकायला.
रेंजच नाही माझी.
घरी गेल्यावर मग आवाज टाकून टाकते मग मी.
शेंडे मोडून आहे जे वाटलं तर साडी घातल्यावर काढू आपण इकडं. आहे का नाही ग?
रील
जातात फुलं ह्या का लावतात का काय?
लावीत जा की म्हणा देवाला, ह्याला वाज जा.
देवाला वाट नाही.
देवाला
हे सगळे शेंडे मोडून.
कसला?
त्याला लय मोठे फुलं येते.
काय नाव आहे याचं?
हजारी मोगरा.
हा हा.
गजऱ्याचे मोठाले.
तर आता बघा, मी माझ्या ताईकडे आली, पुण्याला आली होती ना ही, तिच्या घरी आले बघा. ते तिने पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायला लागली. आता पुरण केलंय आणि इथं पीठ मळले आमच्या बारक्या वहिनी बाईंनी.
पोळ्या बनवायला.
आणि हे बघ, शेंगा आणल्या तिने माझ्यासाठी. दाखव शेंगा, मुगाच्या शेंगा दाखव. हे बघा मुगाच्या शेंगा.
बघू दे.
आई उठली.
आता आम्ही दोघं बहीण भाऊ खाणार शेंगा आता. हे काय नाही मुगाच्या.
माम्या उठली.
आणि हे बघा, याचं बाळ आहे. आता बड्डेला आलता, त्याचं बाळ आहे बारकुस. हो, हा हा हा, लय हसते.
नाही तिला नाही झालं.
मग तुम्ही फोडलं नसेल ना जणू.
काढला.
हा व्हिडिओ घेतोय का?
फुलं घ्या ते. आधी बांधून घे ना.
हा.
हा.
दमन.
आधी बांधून.
दमन.
बसा ना वहिनी.
गुळगुळी हे यावची.
सटकाय लागली.
या वर्षी पिले हाय राखी बांधा. त्याची मायले म्हणत असते, "ये माया पिल्या राखी बांधा ये ग." खुशीला. नाही, ह्या वर्षी पाडली ना होती मी तिच्या बापाला नाही तिला.
ए, कापलं नाही वय.
काय? कुठं काय आहे पिल्या होय?
खुशी त्या पिशवीतला ड्रेस आण बरं, पुरीला येतो का बघू.
हो. नाही कसली ताई.
पडलं.
थांब ना, तिची माय घालीन ना, ती रडत ती पोरगी.
आणि त्याच्यात
अयो
पहिले हाडूळ आहे म्हणून.
काही म्हणतात ते आत्या मुदाम म्हणतात पोरीला.
तुमच्या दोघांना सेम सेम.
अयो.
अरे बस की, थांब, ओवाळते राहिलंय.
अरे अरे पोरग पळायच लागलंय.
हा.
गोड गोड.
दाखव कसली.